इथं मस्त आपण आता बटाटे भजे बनवणार आहे, ते एकदम एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, एकदम खुसखुशीत आणि एकदम गावरान पद्धतीने. आता हे कसे बनवायचे काय हे तुम्हाला मी रेसिपी दाखवणारच आहे. बघू शकता आता किती मस्त छान आपले भजे झाले, तर एकदम टम्म फुगलेत, एकदम मस्त. चला तर मग आता पुढं बघत राहा. मस्त बाहेर थंडी पडली खूप मस्त, असे गरम गरम बटाटे भजे खायला खूप छान वाटतं. बघू शकता इथं कसले आपले मस्त टम्म फुगलेत बटाटे भजी आणि त्याचबरोबर तिखट मिरची, क्या बात है. एकदम तोंडाला पाणी सुटलं ना तुमच्या पण. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करू आणि काय काय साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. एकदम असे टम्म फुगलेत, बघू शकता इकडं कोटिंग किती छान झाले बटाट्याचं आहे का. चला तर मग पुढं बघत राहा. आता इथं मी 5 बटाटे घेतले, तर आता ह्याचे आपण मस्त साल काढून घेऊ. छानपैकी साल काढायची सर्व बटाट्यांची. खूप छान होतात बटाटे, एकदम सॉफ्ट होत, असे निब्बर असे कातड नव्हतं त्या बटाट्याचं साल, त्यामुळे पटपट असे साल निघत होते बटाट्याची. काय काय असं जड जाड जर असतं ना ते लवकर येत नाही ना आपल्याला काढायला. बघू शकता इथं पटपट त्यात मी मीठ टाकून घेणार आहे आता त्या पाण्यात आखी बटाटे सारे सोलून घेतल्यावर. एकदम चांगले बटाटे आहेत, पांढरं शुभ्र. बटाटे भजी म्हणले की कोणाच्या तोंडाला पाणी सुटत नाही. मला तर खूप आवडतात बटाट्याचे भजी आणि ते पण मस्तपैकी गरम गरम खायचे. थंड झाल्यावर अजिबात छान लागत नाहीत, मस्तपैकी गरम गरम खायची. आणि इथं आपले सगळे सोलून बटाट्याचे झालेत बटाटे आपले. आता एकदा स्वच्छ पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं आणि दुसरं पाणी घ्यायचं आणि त्यात थोडंसं आहे ना मीठ टाकून घ्यायचं. मीठ घे सॉफ्टपणा येतो चांगला आणि असं चवदार पण होतात बटाटे असे मिठाच्या पाण्यात टाकल्यामुळं. आणि त्यात चकत्या टाकून घ्यायच्या मस्त मिठाच्या पाण्यात. आता आपण खिसणीने ना त्याच्या चकत्या काढून घेऊ. एकदम छान होतात पातळ. हे बघू शकतात आपल्या मस्त चकल्या झाल्या तिथं. पांढऱ्या शुभ्र बटाटे असल्यामुळे चकत्या बी छान झाल्यात आपल्या. त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं बटाट्याच्या चकल्यात. आणि इथं वाटणाला काय काय लागतंय ते बघू. इथं मी हिरव्या मिरच्या, लसूण, जिरी, ओवा हे चांगलं आता मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. आणि इथं मी बेसन घेतलं आहे.
एक वाटी बेसन घेतले मी, तुम्हाला जास्त कमी तुमच्याप्रमाणे घेऊ शकता. इथं आता लसूण, मिरची आणि जिरी आणि ओवा हे एकदम बारीक केले मिक्सरला आपण बघू शकता. थोडासा चिमूटभर ओवा घ्यायचा, थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे, थोडंसं, आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची. थोडं थोडं पाणी टाकत ना चांगलं एक मळून घ्यायचं, त्या गुठळ्या सगळ्या फोडून घ्यायच्या. म्हणजे असं एकदम गुठळ्या फोडल्या ना म्हणजे छान असं पीठ होतं, नाहीतर मग अशा गाठी गाठी होतात पिठाच्या, मग ते असे छान फुगत नाही बटाट्याचं कोटिंग. त्यामुळे एक फिरत राहायचं. थोडीशी हळद घ्यायची, चांगलं फेटून घ्यायचं मस्तपैकी. बघू शकता हे आपले पीठ किती छान झाले आता. सगळ्या मी आता गुठळ्या मोडून घेतल्या. थोडंसं मी लाल तिखट टाकलं त्याच्यात अर्धा चमचा. हे चांगलं फेटून घेतले ते बघू शकता. आता आपल्या सगळ्या डकळ्या मोडून घेतल्यात मी आता. एकदम छान पीठ झाले आपलं, बघू शकता. लय पण पातळ नाही करायचं म्हणजे मग त्या कोटिंग त्यावर बसत नाही आहे. आणि इथं मी कढई ठेवली, तर तेल टाकलं कढईत. आता मस्त आपण हे गरम करायला ठेवू. चला तर मग आता मस्त पुढं बघत राहा. एक एक करत सोडायचं, लय घाई नाही करायची. कधी कधी चटका बसू शकतो आपल्या हाताला. शांतपणाने करायचं. कधी पण तेलाचं काम असतं, कधी पण हाता उडू शकतं, काय होऊ शकतं. स्लोमध्ये सोडून घ्यायचं. बघू शकता आपले मस्त क्रिस्पी असे भजे कसे टम्म फुगत आलेत. मंद गॅसवर करायचे, म्हणजे मोठा गॅस नाही करायचा. बघू शकता कसं एकदम टम्म फुगलेत आहे का. स्लो मीडियमवरच फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचं. फुल करायचं नाही, नाहीतर मग काय होतं वरण नुसते भजी फुगतात आत असं पिठळपणा राहतो. जेवढं आपण स्लो गॅसवर तसं कुरकुरीत आपले भजी होतात. हे बघू शकता आपले कसे भजी झाले तर टम्म फुलत एकदम. खायला तर अतिशय सुंदर झाले ते भजी, बघू शकता इथं. चला आता पुढं बघत राहा.
मस्त बटाटे भजी कुरकुरीत.